कृषीभूषण
कृषी भूषण
महायोगेश्वर
महायोगेश्वर
नाथ संप्रदाय शिरोमणी
नाथ संप्रदाय शिरोमणी
ओम चैतन्य
ओम चैतन्य संत श्रेष्ठ
संत श्रेष्ठ अडबंगनाथ महाराज की जय.
अडबंगनाथ महाराज की जय.
सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय.
नारायणगिरी महाराज की
बोलो रे भाई सब संतन की जय.
बोलो रे भाई सब संतन की जय.
अलख निरंजन आदेश. जय हरी. आज आप आपण या ठिकाणी श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान भामाठाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर या पवित्र आणि पावन भूमीमध्ये द- दर्शनासाठी आलेला आहात. आपण ओम चैतन्य कानिफनाथ भक्त परिवार श्री क्षेत्र विंचूर आपण पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र मढी क्षेत्रावर चाललेला आहात. पण आपण या ठिकाणी क्ष दिंडी करता करता या ठिकाणी ओम चैतन्य अडबंगनाथ संस्थान भामानगर या ठिकाणी आलेला आहात. आपलं सहर्ष स्वागत. आपण दर्शन घेतलं त्या ठिकाणी म्हणजे या ठिकाणचं खूप महत्त्व आहे. म्हणजे खाली आपण जी शिळा बघितली असेल मंदिरातील, ती प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण यांच्या अश्रूंनी तयार झालेली पवित्र आणि पावन शिळा आहे. म्हणजे जेव्हा प्रभू रामचंद्र, लक्ष्मण भ्राता आणि सीतामाया वनवासात होती, वनवासात असताना पंचवटी नाशिक येथे प्रभू रामचंद्र, लक्ष्मण भ्राता आणि सीतामाया त्यांच्या कुटीमध्ये बसलेले होते. तेव्हा त्या कुटीसमोर त्यांच्यासमोर एक मा सोन्याचा हरिण आलं, मायावी सोन्याचं हरिण आलं. तेव्हा ते सीतामातेने बघितलं. सीतामातेने बघितल्यानंतर त्या ठिकाणी सीतामातेच्या मनात असं आलं की ते हरिण मारावं आणि त्या हरणीच्या कातड्याची मला चोळी शिवावी. त्यांनी ती इच्छा प्रभू रामचंद्रांसमोर प्रगट केली. तेव्हा प्रभू रामचंद्र त्या हरणामागं त्या हरणाला मारण्यासाठी त्या हरणामागं निघाले. असं करत असताना प्रभू रामचंद्र वेगवेगळ्या ठिकाणी गेले. ज्या ठिकाणी त्या हरणामागं घुमले ते घुमनदेव झालं. ज्या ठिकाणी म्हणजे त्या हरणाने कमाल केली ते कमलपूर झालं. असे वेगवेगळे त्या म्हणजे प्रभू रामचंद्रांच्या काळामध्ये वेगवेगळ्या गावांचे नाव पडले. आणि ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आणि म्हणजे ते मायावी ह हरिण होतं, ते म्हणजे मायावी मारीच होतं, पण रावणाने म्हणजे रामांना मारण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे पाच ठिकाणी त्या राक्षसांच्या तुकड्या केल्या होत्या, म्हणजे प्रभू रामचंद्रांना मारण्यासाठी. म्हणजे ते हरिण त्या ठिकाणी जाईल आणि त्या ठिकाणी रामांना मारेल. पण मग त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी त्या राक्षसांचं युद्ध झालं त्याचे पाच ठाण पडले. म्हणजे पहिलं संवत्सर कोकम ठाण, दुसरं नागम ठाण, तिसरं मातुल ठाण, चौथं बाजा ठाण आणि पाचवं ते भामाठाण, म्हणजे पवित्र भूमी भामाठाण आहे. आणि ते मग प्रभू रामचंद्र त्या हरणाला मारण्यासाठी निघाले. त्या हरणाला म्हणजे निवर म्हणजे खुराला बाण मारला. खुराला बाण मारल्यानंतर ते नेऊरला लागला, म्हणजे ते नेवरगाव झालं, गंगापूर तालुका. आणि ज्या ठिकाणी म्हणजे शरीराला बाण लागला ते काय काय म्हणजे कायगाव टोकं, आणि ज्या ठिकाणी डोक्याला बाण लागला ते टोकं, कायगाव टोकं प्रवरा संगम. त्या ठिकाणी बाण लागल्यानंतर ते हरिण व्याकुळ झालं, त्याला म्हणजे खूप त्रास होऊ लागला. पण ते मायावी असल्याने त्याने अशी म्हणजे कमाल केली की त्याने प्रभू रामचंद्राच्या आवाजामध्ये सीतामातेला आणि प्रभू लक्ष्मण भ्रातांना आवाज जाण्यासाठी म्हणला की लक्ष्मण मुझे बचाव, लक्ष्मण मुझे बचाव. म्हणजे यांना वाटलं पाहिजे की प्रभू रामचंद्र संकटात आहे. असं म्हटल्यानंतर मग त्याने तो आवाज केल्यानंतर पंचवटी नाशिक येथे तो आवाज प्रभू रामचंद्राचा या ठिकाणी आला. तेव्हा सीतामातेने आणि लक्ष्मण भ्रातांनी तो ऐकला. असं केल्यानंतर सीतामाता लक्ष्मणांना म्हणाली की प्रभू रामचंद्र लक्ष संकटात आहे, त्यांना वाचवण्यासाठी तुम्ही जा. पण मग लक्ष्मण भ्राता म्हणाले, या म्हणजे या भूमीवर माझ्या भावांनी या संकट हरण्यासाठी अवतार घेतलेला आहे, त्यांच्यावर कधी पण संकट येऊ शकणार नाही. पण सीता मातेचं मन व्याकुळ झालं, त्या म्हणाल्या तुम्हाला जावं लागेल. मग लक्ष्मण भ्राता त्या ठिकाणून नाविलाजानं निघाले आणि त्या हरणाला मारून प्रभू रामचंद्र कायगाव टोक्या येथून निघाले. त्या ठिकाणून निघाल्यानंतर त्यांची भेट या ठिकाणी भामाठाण गावी या ठिकाणी शिळे आहे, त्या ठिकाणी पूर्वी एक लिंबाचं झाड होतं, त्या लिंबाच्या झाडाखाली भेट झाली. तेव्हा प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मणांना लांबूनच बघितलं. तेव्हा ते म्हणाले, असुर निकंदर फिरे बनमाही, मम मम सीता आश्रम नाही. माझ्या मते आता सीता काय आश्रमात नसणार आहे, कारण की त्या आश्रमामध्ये म्हणजे त्या जंगलामध्ये खूप मायावी राक्षस असतात, ते सीतामातेचं हरण करून घेऊन गेले असतील. असं म्हटल्यानंतर प्रभू रामचंद्र व्याकुळ झाले. लक्ष्मण भ्राता आणि प्रभू रामचंद्र या ठिकाणी रडले आणि त्यांच्या अश्रूंची स्वयंभू आणि पवित्र पावन अशी शिळा तयार झालेली. एवढं म्हणजे प्रभू रामचंद्रांच्या काळातील ही आणि त्यांच्या अश्रूंनी तयार झालेली स्वयंभू शिळा आहे. आणि पुढे चालून माणिक शेतकरी म्हणजेच अडबंगनाथांनी या शिळेवर तपश्चर्या केलेली आहे. म्हणजे जेव्हा माणिक शेतकरी या ठिकाणी शेती करत होती, दुपारची वेळ होती, त्या त्यांनी मग जेवणासाठी त्यांची शिदोरी काढली आणि त्या त्याच ठिकाणी गोरक्षनाथ महाराज आले. गोरक्षनाथ महाराज आल्यानंतर त्यांनी म्हणजे त्यांना खूप भूक लागलेली होती, ते चार पाच दिवस काही त्यांनी जेवण केलं नव्हतं. त्यामुळे गोरक्षनाथ त्या माणिक शेतकऱ्याकडे आली आणि म्हणाले, अलख निरंजन आदेश, मला काही तुमच्याकडे शिदोरी असेल ती मला द्या, मला खूप भूक लागलेली आहे. असं म्हटल्यानंतर मग माणिक शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे जी शिदोरी होती ती पूर्ण शिदोरी गोरक्षनाथ महाराजांना देऊन टाकली. गोरक्षनाथ महाराजांना देऊन टाकल्यानंतर गोरक्षनाथ महाराजांनी सेवन केली आणि सेवन केल्यानंतर त्यांचं मन तृप्त झालं. ते म्हणाले, हे माणिक शेतकरी, हे वत्सा, तू मला अन्नदान केलं, माझं मन आता तृप्त झालेलं आहे, तुला काही माझ्याकडून लागत असेल तर मागून घे. पण माणिक शेतकरी हे आडाआडा बोलायचे. ते म्हणाले, मीच तुला भाकरी दिल्या, तू इकडे जंगलामध्ये वनवन फिरतो, तू मला काय देशील, माझ्याकडूनच तुला काय लागत असेल तर मागून घे. पण मग गोरक्षनाथ महाराज संत, संताचं मन हे खूप म्हणजे दयाळू असतं, पण ते म्हणाले नाही, तुला लागत असेल तर मागून घे. पण माणिक शेतकरी त्यांना आडाआडच बोलू लागले. तेव्हा माणिक शेतकरी म्हणाले, माझ्याकडूनच तुला काय लागत असेल तर मागून घे. असं म्हटल्यानंतर गोरक्षनाथ महाराज म्हणाले, मला तुझं मन दे. मन दे म्हटल्यानंतर गोर म्हणजे माणिक शेतकऱ्याने क्षणाचाही विचार न करता मन देऊन टाकलं. आणि पुन्हा म्हणाले, मागितले असते तर काय बा मन मागितलं, भाकरी मागितली असते तर मी तुला आठ दहा दिवसाच्या भाकरी देऊन टाकले असतं, मागितलं तर काय मन, हे मन काय देण्यासारखं आहे का, पण जा मी तुला माझं मन देऊन टाकलं. मग गोरक्षनाथ महाराज म्हणाले, तुझ्या मनात काय येईन ते कधी करायचं नाही, तुझ्या मनात जी इच्छा प्रकट होईल ती कधीच करायची नाही. मग गोरक्षनाथ महाराज त्या ठिकाणाहून निघून गेले. मग माणिक शेतकरी संध्याकाळची वेळ झाली, त्यांनी डोक्यावर अवतैटन घेतला आणि घरी जाण्यासाठी निघाले. पण लक्षात आलं, आपण आपलं मन म योगेश्वराला दिलेलं आहे, गोरक्षनाथ महाराजांना दिलेलं आहे, आपल्या मनात काय येईल ते आता करायचं नाही. असं म्हटल्यानंतर गोरक्षनाथ महाराज त्या ठिकाणी या शिळेवर उभा राहिले, म्हणजे माणिक शेतकरी त्या शिळेवर उभा राहिले आणि शिळेवर उभा राहिल्यानंतर त्यांनी मनात आलं घरी जायचं, घरी जायचं नाही, ते अवतैठण जड होतंय, ते खाली ठेवायचं, ठेवायचं नाही, असं म्हणजे मनात जी इच्छा आहे ती करायची नाही. असंच माणिक शेतकऱ्यांनी या ठिकाणी बारा वर्ष तपश्चर्या केली त्या शिळेवर. आणि मग बारा वर्षांनी मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ महाराज आणि चौरंगीनाथ महाराज या ठिकाणी आले. मग अडबंगनाथांना त्यांनी म्हणजे गोरक्ष मच्छिंद्रनाथ महाराज गो माणिक शेतकऱ्याला म्हणाले, काही तपश्चर्या असा तपी योगेश्वर मी कलयुगात बघितला नाही, आता तुम्ही तुमची तप साधना सोडा, तुम्ही बारा वर्ष तप साधना केली, आता तुम्ही तप साधना सोडा. पण माणिक शेतकरी आडाआडच बोलायचे. ते म्हणाले, बारा वर्षापूर्वी एक जोगड्या आला होता, त्यांनी मला या तप साधना केली, माझ्या शेतीचं काम सर्व बंद पाडलं, आता तुम्ही तिघं तिघं आले, मला माझी तप साधना करू द्या, तुम्ही तुमच्या तुमच्या वाटेला जा. असं म्हटल्यानंतर मग गोरक्षनाथ महाराज मच्छिंद्रनाथांना म्हणाले, गुरुजी याला सरळ बोलून चालत नाही, याच्यासोबत मी बोलतो, तुम्ही वृक्षाखाली बसा. ते सावली खाली सावलीमध्ये बसले आणि गोरक्षनाथ महाराज त्यांचा संवाद साधू लागले. म्हणाले, माणिक शेतकरी, हे वत्सा, तुझं काय हे तप? या कलियुगामध्ये असा तपयोगेश्वर मी कुठं बघितलंच नाही, अशा तपयोगेश्वराला गुरु करून घ्यावं. असं म्हटल्यानंतर माणिक शेतकरी म्हणाले, मीच अजून कोणाला गुरु केलेलं नाही, मी कसं काय तुझा गुरु, तूच माझा गुरु. असं म्हटल्यानंतर गोरक्षनाथ महाराजांनी माणिक शेतकऱ्याच्या डोक्यावर हात ठेवला. डोक्यावर हात ठेवल्यानंतर त्यांना संपूर्ण चैतन्यमय झालं, म्हणजे त्यांच्यामध्ये भगवंताचा वास गोरक्षनाथ महाराजांच्या कृपेने झाला. आणि गोरक्षनाथ महाराजांनी चौरंगीनाथ महाराज आणि मच्छिंद्रनाथ महाराज यांनी माणिक शेतकऱ्याला नाथ दीक्षा दिली आणि नाथ दीक्षेचं नाव अडबंगनाथ ठेवलं आणि असे असा आशीर्वाद दिला की जे भक्तांचे काही अडलेले संकट असतील, अडलेले कामं असतील, ते भंग पावण्याची शक्ती अडबंगनाथामध्ये राहील असा आशीर्वाद दिला. आणि अडबंगनाथ चिरंजीव आहे. अडबंगनाथ ते संपूर्ण भारतभरामध्ये बावन्न ठिकाण आहे, पण हे मेन म्हणजे जन्मभूमी आणि तपोभूमी भामाठाण म्हणजे भामनगर हे श्री क्षेत्र भामनगर आहे. आणि या ठिकाणचं म्हणजे खूप पवित्र पावन भूमीचं म्हणजे वैभव आहे. आणि त्या ठिकाणी महारा गोरक्षनाथ महाराजांनी, मच्छिंद्रनाथ महाराजांनी, चौरंगीनाथ महाराजांनी दीक्षा दिल्यानंतर या ठिकाणी मोठा अन्नदानाचा कार्यक्रम झाला. आणि त्या ठिकाणी एवढं म्हणजे पुन्हा अडबंगनाथांनी गुरुकुल या ठिकाणी सुरू केलं, म्हणजे जनसामान्यांना म्हणजे उपदेश करण्याचं कार्य त्यांनी केलं. मोठं वैभव त्या ठिकाणी अडबंगनाथांनी स्थापन केलं, पण काळाच्या ओघात ते संपूर्ण नष्ट झालं. आणि म्हणजे या ठिकाणी खूप म्हणजे पूर्वी सगळ्या काट्याकुट्याच होते. दोन हजार एक साली स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज या ठिकाणी म्हणजे श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान या ठिकाणी आली. आणि या ठिकाणी आल्यानंतर दोन हजार एक ते दोन हजार तीन सालापर्यंत स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराजांनी तप साधना केली. म्हणजे स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराजांनी वयाच्या आठव्या वर्षीच घरदार सोडलेलं आहे. म्हणजे ते वयाच्या आठव्या वर्षी घरदार सोडून सद्गुरू नारायण गिरीजी महाराजांकडे सरला बेटावर शिक्षण घेण्यासाठी गेले. आणि म्हणजे महाराजांचं शिक्षण नसल्याने महाराजांना वाचता लिहिता येत नव्हतं, तर स्वतः सद्गुरू नारायण गिरीजी महाराजांनी नऊ दिवस महाराजांना उजळणी शिकवली. ती उजळणी शिकल्यानंतर महाराजांनी जी बंकट स्वामीची भजनीवाली काय तिला एक एक दोन दोन वर्षे लागतात, ती फक्त स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराजांनी सहा महिन्यातच पाठ केली. म्हणजे एवढी गुरुकृपा सद्गुरू स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराजांवर झाली. आणि महाराजांनी या ठिकाणी प्र म्हणजे रामकथा, भागवत कथा अशी वेगवेगळ्या कथा करू लागले. म्हणजे भारत या पूर्ण भारतभरामध्ये जी कथा करत नाही म्हणजे ती नवनाथ कथा ती स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज स्वतः एकटे करतात. म्हणजे एवढं म्हणजे महाराजांनी गुरूंच्या कृपेमुळं शिक्षण घेतलेलं आहे, आध्यात्मिक शिक्षण. आणि स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराजांनी वयाच्या आठव्या वर्षी घरदार सोडल्यानंतर सद्गुरू नारायण गिरीजी महाराजांकडे गेले आणि या दोन हजार एक ते दोन हजार तीन सालापर्यंत या ठिकाणी तप साधना केली. तप साधनेतून अनेक साक्षात्कार अडबंगनाथांचे आले. ते साक्षात्कार सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांना सरला बेटावर जाऊन सांगितले. सद्गुरू नारायणगिरीजी महाराज विजयादशमीच्या शुभ मुहूर्ताला दोन हजार पाच साली या ठिकाणी आले. या ठिकाणचं भूमिपूजन केलं. भूमिपूजन केल्यानंतर दोन हजार पाच ते दोन हजार चौदा सा साला सालापर्यंत या ठिकाणचं म्हणजे बांधकाम झालं. आणि बांधकाम झाल्यानंतर मोठ्या मोठ्या संतांच्या हस्ते या ठिकाणी मूर्ती प्राण प्रतिष्ठा झाली. आणि तदनंतर महाराजांनी एवढं म्हणजे भाविक भक्तांसाठी एवढं मोठं मंदिर आणि सर्व या ठिकाणची सोयी सुविधा केलेल्या आहे. म्हणजे हे खूप ऐतिहासिक आणि पौराणिक या ठिकाणचं महत्त्व आहे. आणि या ठिकाणचा उल्लेख नवनाथ ग्रंथामध्ये तेहतीस आणि चौतीस अध्यायामध्ये येतो आणि भावार्थ रामायणामध्ये पण या ठिकाणचा संपूर्ण उल्लेख आहे. असं पवित्र आणि पावन ठिकाण हे श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान आहे. आणि या ठिकाणी आपण सर्व आल्याबद्दल आपलं सर्व चं स्वागत. आणि या ठिकाणी म्हणजे गुरुकुल आहे. या ठिकाणी गुरुकुलामध्ये पंचवीस ते तीस विद्यार्थी शिक्षण घेतात. महाराजांनी म्हणजे या ठिकाणी एक भव्य दिव्य गुरुकुल सुरू सुरू केलेलं आहे. आणि याच ठिकाणी म्हणजे नऊ मे ते तेवीस मे या कालावधीमध्ये बालसंस्कार शिबिराचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे महाराजांचा उद्देश आहे की लहान लहान विद्यार्थी म्हणजे लहान लहान मुलं घडले तर एका गावाचं कल्याण होईल आणि त्या गावाचं कल्याण झाल्यानंतर संपूर्ण तालुक्याचं, जिल्ह्याचं कल्याण होईल. म्हणजे महाराजांचा असा उद्देश आहे की सर्व लहान लहान विद्यार्थ्यांवर, लहान लहान मुलांवर संस्कार केले पाहिजे. त्यासाठी गुरुकुल महाराजांनी या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. आणि या ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाहून विद्यार्थी शिकण्यासाठी येतात आणि महाराजांचं शिक्षण देण्याचं एवढं म्हणजे सर्व प्रेमळ आहे. म्हणजे महाराज सर्वांना असं छान प्रकारे शिक्षण देतात, म्हणजे कोणावर रागवत नाही, काही नाही, असं प्रेमाने सर्वांना शिक्षण देतात. म्हणजे एखादा वेडा मुलगा जरी आला तर तो म्हणजे एक चांगला होऊन म्हणजे चांगला सुशील विद्यार्थी होऊन या ठिकाणून जातो, असं महाराजांचं कार्य आहे. सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांच्या आशीर्वादाने स्वामी अरुणाथगिरी महाराज भारतभरामध्ये म्हणजे कार्य करतात. एवढं म्हणजे महान स्वामी अरुणाथगिरी महाराजांचं कार्य आहे. आपण या ठिकाणी आल्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत. जय हरी, जय अडबंग.